उपजिल्हा रुग्णालयात जागतिक एड्स दिन सप्ताहामध्ये कॅन्डल मार्च साजरा करण्यात आला. आज दिनांक 8 डिसेंबर 2025 उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे ICTC ART centre, समग्र सामाजिक प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅन्डल मार्चच्या माध्यमातून जागतिक एड्स दिन व सप्ताह साजरा करण्यात आला. या प्रसंगी रांगोळी व फुलांच्या माध्यमातून आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. सन 2025चे ब्रीदवाक्य "अडथळ्यावर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवपरिवर्तन घडवू" हे होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांनी ART Pandharpur यांची देशपातळीवर तृतीय क्रमांक व महाराष्ट्र पातळीवर प्रथम क्रमांक आल्याबद्दल संपूर्ण टीमचे शुभेच्छापर अभिनंदन केले व तसेच टीमवर्क पुढेही चालू राहू द्या याविषयी HIV संसर्गित रुग्णांना चांगल्या सेवा सुविधा आपल्या स्तरावर मिळावेत याबद्दल आवाहन केले. तसेच कार्यक्रमाची प्रस्तावना ARTचे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांनी जागतिक पातळीवर HIV AIDS आजाराने जे रुग्ण मृत्युमुखी पडतात त्यांना सद्भावनापर श्रद्धांजली कॅन्डल मार्चच्या माध्यमातून अर्पण करण्यात आली. ART औषध प्रणाली, CD4 व व्हायरल लोड रक्तचाचणी व आरोग्यविषयक, आहाराविषयक, गरोदर मातांना मोफत समुपदेशन व विविध शासकीय योजना इत्यादी सेवा सर्व गरजू रुग्णांना पूर्णपणे मोफत देण्यात येते असे सांगितले. या कार्यक्रमास माननीय प्रशासकीय अधिकारी डॉक्टर निलेश लांब, डॉक्टर अविनाश उईके, डॉक्टर वनिता कार्यकर्ते, मेट्रन श्रीमती सिंधू लवटे, श्रीमती कुंदा नरुटे, सिस्टर इन्चार्ज श्रीमती रेवती कुलकर्णी, श्रीमती शीतल रावळे, श्रीमती जयश्री बोबले, श्री लक्ष्मण खांडेकर, श्री नितीन पाटील, श्री वरीलाल जाधव, श्री सुधीर भातलवंडे, श्री योगीराज विजापुरे, श्रीमती रुपाली चहांदे, सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पुरुषोत्तम कदम तर आभार प्रदर्शन डॉक्टर अविनाश उईके यांनी केले. तसेच कॅन्डल मार्चचे रांगोळी व फुलाची सजावट औषध निर्माण अधिकारी श्रीमती विद्या माने यांनी केली. हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता श्री बाजीराव नामदे, गणेश देवकर, भगवंत भोसले, दीपक गोरे, युवराज वांगी, संतोष शेंडगे, बाळासाहेब पांढरे, संदीप देशमुख, धनंजय कुंभार, रवी गोरे, आशुतोष भातलवंडे, श्रीमती स्वाती माने, मीनाक्षी कदम, रुपाली देवकर, सुज्ञता गायकवाड, मेघा चंदनशिवे, श्री किशोर जाधव, विशाल शिंदे इत्यादींनी परिश्रम घेतले.